नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज आपण आहे ना namkeen आणि असा चटपटीत पदार्थ बनवणार आहेत. मला माहिती आहे तुमचा आवडता पदार्थ आहे. सांगा बरं कोणता आवडता पदार्थ आहे? आज आपण बनवणार आहे सोया स्टिक. तुम्ही बाजारातून विकत आणतात ना, मग त्यापेक्षा आपण ना छान पद्धतीने घरी बनवणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. ह्या भांड्यामध्ये ना एक वाटी बेसन पीठ घालू, एक वाटी सोया पीठ, एक वाटी तांदळाचं पीठ, चमचा ऑरगॅनो, एक चमचा मिरची पावडर, हे थोडे काळे मिरे पावडर, हे अर्धा चमचा हळद, हे एक चमचा जिरे पावडर, हे एक चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा बेकिंग पावडर, एक पळी तेल. याला मिक्स करून घेऊ. थोडं पाणी घालून याला मळून घेऊ. बाळांना मला सांगा बरं कमेंट करून, तुमच्याकडं सोयाबीनची शेती केली जाते का? आमच्या इकडं तर करीत आहेत, मूग पेरीत येत ना त्यावेळेस पेरीत येत आमच्याकडं सोयाबीन. तुमच्याकडे कधी पेरीत येत? मला आहे ना कमेंट करून नक्की सांगा. याच्यात आहे ना मी आणखीन थोडं तेल घातलंय, आता याला मऊ करून घेऊ. सोया स्टिकला आणखीन काही चटपटीत बनवायसाठी ना आपण काही मसाले घालू. ही आता ही लाल मिरची, काळी मिरे पावडर, ही बडीशेप, काळं मीठ, हे आपलं साधं मीठ, साखर, हे थोडं सायट्रिक ॲसिड, हे चाट मसाला, आणि हे ना दुकानात विकत भेटत. ही सायट्रिक ॲसिड आहे बाळांनो, वेगळ्या वेगळ्या पदार्थामध्ये वापरल्या जातं. आता तुमच्यापैकी भरपूर जणांना माहिती नसल तर मग मी सांगते तुम्हाला, ही किराणा दुकानामध्ये विकत भेटतं. याला मिक्सरला फिरून घेऊ.
हे बघा मसाला आपला बारीक झाला आहे. आता याला पुन्हा बाजूला ठेवून देऊ. मी सोरा घेतला, याला आहे ना चिकलीची प्लेट घातली, याला आहे ना आतून तेल लावून घेऊ. याचा आहे ना उंडा बनवून घेतला, हे सोऱ्यात घालू. याला आहे ना असं सरळ घालायचं. सुरीला आपण तेल लावून घेऊ. याला आता कापून घेऊ. हे बघा अशा आकाराचे आहेत ना, मी सगळे बनवून घेते. तेल आहे ना आपलं छान गरम झालंय. आता आपण एक एक सोया स्टिक तळून घेऊ. याला अशी उलट पालट करून घेऊ. हे आपले आहेत ना तळून झाले, याला काढून घेऊ. गॅस आहे ना मध्यम ठेवा, मग हे जाळणार नाही. तर सगळे सोया स्टिक तळून झालेत आपले. आता आपण आहे ना हे मसाला बारीक केला ना, हे भरभरून घेऊ. हे नाही ना आपले सोया स्टिक एकदम चटपटीत लागत आहेत. झाल्या का नाही कच्च्या सारख्या सोया स्टिक तयार आपल्या? बघा ना एकदम कच्च्या सारख्या दिसून राहिल्यात. हे असे सोया स्टिक बनवा आणि चांगल्या डब्यात भरून ठेवा. आणि तुम्हाला वाटेल ना तवा खा, कवर असे कुरकुरीत राहतात आणि छान लागत आहेत खायला. फक्त तळताना ना कमी गॅसवर तळायच्या, मग ते आहेत ना चांगल्या तळल्या जातात. आणि तुम्ही फुल गॅसवर तळताना मग आत कच्च्या राहतात. माझ्यासारखे आहेत ना असे सोया स्टिक बनवा आणि खा. आणि तुमचे कसे झाले आजीला आहे ना कमेंट करून सांगा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असता तर लाईक करा आणि शेअर करा.
चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला. Bye bye.